ग्रामस्थ या सर्वांचं मी गिरिजादेवी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनाचं ध्वजारोहण आणि पूजन सन्मान्य श्री ग्रामपंचायत सदस्य श्री अशोकजी गावित यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सन्मान्य श्री अशोकजी गावित. मित्रांनो, 15 ऑगस्ट हा दिवस खरं तर प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अतिशय अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा दिवस. आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 79 वर्ष झाली आणि ज्यावेळेस या देशाला स्वातंत्र्य मिळवायची वेळ आली होती, त्यावेळेस आपल्यातलेच काही क्रांतिकारक निर्माण झाले, आपल्यातलेच काही स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले. त्या प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकाविषयी, त्या प्रत्येक क्रांतिकारकाविषयी आज कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आणि आज संपूर्ण देशभरामध्ये हा आनंद आपण पाहतो आहोत. भारत माता की! मान्यवरांच्या हस्ते आपण ध्वजाचं पूजन आणि ध्वजारोहण करणार आहोत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक साथ ध्वज को सलामी देगा, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
राष्ट्रध्वज को सामने सलामी देंगे, सलामी दो.
हाथ नीचे.
एक साथ झंडा गीत शुरू करेंगे, शुरू कर।
नाही ना, तो तयार करायला लागेल.
भारत माता की वंदे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती की आपला देश आणि विशेषतः आपल्या देशातील तरुण पिढी ही अंमली पदार्थांच्या विळख्यामध्ये अडकलेली आहे. आणि ह्या अंमली पदार्थांच्या विळख्यातून आपल्या तरुण पिढीला सोडवण्यासाठी शासनाने, सरकारने एक उपक्रम राबवला आहे की स्वातंत्र्य दिनी सर्वांनी अशी प्रतिज्ञा करायची आहे की मी इथून पुढे अंमली पदार्थांचा वापर करणार नाही. ही प्रतिज्ञा आपण आता घेणार आहोत. एकदा प्रतिज्ञा करूया. तयार होणे, तयार आहात? सर्वांनी माझ्या पाठीमागे म्हणायचं मोठ्याने. मी आज स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो की ड्रग्स मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन. मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करेन. जय हिंद. मित्रांनो, आमच्या शाळेतील काही विद्यार्थी आपल्यासमोर या स्वातंत्र्य दिनी आपलं मनोगत व्यक्त करू इच्छितात. ते आपल्या सर्वांनी शांतचित्ताने ऐकावं अशी आपल्या सर्वांना विनंती. काही विद्यार्थी शाळेच्या मागे बसले, त्यांनी इकडे रांगेतून उभं राहायचंय. मागे बसलेले विद्यार्थी. समीर जनार्दन बागुल हा आपलं मनोगत व्यक्त करेल. समीर.
Honorable guest, respected principal, teachers, all the school members, all the school members, village and my dear friends. Good morning. My name is Sameer Janardhan Bagul, studying in standard 9.
घाबरला एवढ्या पोरांच्या. हा?
सुरेखा परशुराम गवळी.
आता तुला सांगा शाळेत शिक रे, आता कळत नाही तुला. बरा नाही.
योगेश हिरामन पवार. योगेश हिरामन पवार. चल लवकर.
सर्वांना माझा नमस्कार.
चल.
भारत हमको जान से प्यारा है, भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. धन्यवाद.
12वी सायन्सची विद्यार्थिनी हेमलता गवळी. तुळसा वाघमोडे, 11वी सायन्स. तुळसा, चल लवकर.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्मिता रामदास गांगुर्डे. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट विषयी दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. तिरंगा आहे आपली शान, तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान, आपला भारत जगात महान. विसरू नका त्या वीरांना, विसरू नका त्या वीरांना, ज्यांनी दिले देशासाठी प्राण, ज्यांनी दिले देशासाठी प्राण. आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1944 या दिवशी आपला स्वातंत्र्य ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक कित्येक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. महात्मा गांधी, भगतसिंग, झाशीची राणी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस यासारख्या अनेक वीरांच्या त्यागामुळे आपल्याला आपला स्वातंत्र्य मिळाला आहे. या स्वातंत्र्याच्या सुवर्ण क्षणी आपण देशाच्या विकासासाठी काम करूया, स्वच्छता, एकता आणि शिक्षणावर भर देऊया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद शाळेतील चांदणी नावाची मुलगी आहे इथे. ते आपलं भाषण करणारे, मनोगत व्यक्त करणारे. चांदणी, चल लवकर.
Good morning, everyone. My name is Chandni Gaikwad. Today is 15 August. I wish you all happy Independence Day. We got freedom on this day. We remember freedom fighter. I am proud to be Indian. I love my country. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. आलेल्या मान्यवरांचं यथोचित आभार व्यक्त करणं हे मित्रांनो आपलं आद्य कर्तव्य आहे. तर मी कोळी सरांना विनंती करतो.
कोणती हसते?
मित्रांनो, आमच्या विद्यार्थ्यांनी एक सुंदर असं गीत, देशभक्तीपर गीत बसवलं आहे. त्याचा आनंद आपण सर्वजण घेऊया. मी मॅडमांना विनंती करतो की त्यांनी गाणं सुरुवात करावी. असं जागेवरच उभं राहायचंय, जागेवरच उभं राहायचंय.
आलाय.